नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे पौर्णिमेचा दिवस. मी, आराध्या आणि आई मस्तपैकी तयारी करून निघालेलो आहोत गावाला. तर आम्ही आता निघालेलो आहोत मामाच्या गावाला जाण्यासाठी. मामाचं गाव म्हणजे जिव्हाळ्याचा कोपरा, आपल्या आपुलकीचं स्थान, जिथे आपण सगळ्यांनीच लहानपण घालवलेलं असतं. बऱ्याच आपल्या अशा आठवणी या गावासोबत जुळलेल्या असतात. तर मी सुद्धा आज आराध्यासोबत, आईसोबत निघालेली आहे मामाच्या गावाला जाण्यासाठी. तर म्हटलं चला व्लॉग करूया, कारण की हे सगळे क्षण आठवणीत राहतात आणि आपण जेव्हा नंतर बघतो तर मलासुद्धा बघताना छान वाटतं. तर आम्ही आराध्याच्या दृष्टीने ट्रेनने जाण्याचा निर्णय घेतला, कारण बसमध्ये तिचे खूप हाल झाले असते. जेव्हा मी मामाच्या गावाला गेले होते ना, तेव्हा आराध्या तब्बल फक्त दीड महिन्यांची होती. तर इथे जाण्याचं कारण असं की माझ्या आजीलासुद्धा भेटायचं होतं, ती काही आराध्याला पाहण्यासाठी येऊ शकत नव्हती. तर आजीची आणि आराध्याची सुद्धा भेट होईल आणि मामा मामीसुद्धा मला कधीपासून बोलवत होते, पण नोकरीनिमित्ताने किंवा असं काही तिथे जाणं शक्य होत नव्हतं. तर बाळंतपणानिमित्त माहेरी गेले होते, तर चला म्हटलं मामाच्या गावाला सुद्धा जाऊन येऊया. आणि वाटेत जाताना ना, मामाच्या गावाला जाताना एक दत्त मंदिरसुद्धा लागतं, जिथे एकमुखी दत्तांचं मंदिर आहे सारंगखेडा येथे. तर तिथे सुद्धा आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. तर त्याच्यासुद्धा काही क्लिप्स मी तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे दाखवेल. तर मामाच्या गावापर्यंत थेट तर काही ट्रेन जात नाही, तर आम्ही जळगावहून दोंडाईच्यापर्यंत ट्रेनने जाऊ आणि मग त्याच्यानंतर पुढचा प्रवास जो असेल आपला तो बसने असेल. तर ट्रेनचा जो माझा प्रवास आहे तो आता इथे येऊन संपलेला आहे. तर इथून जो पुढचा प्रवास असेल ना तो आता आम्ही बसने करणार आहोत. मध्ये आपल्याला सारंगखेडा मंदिरात सुद्धा जायचं आहे आणि मग तिथून मामाच्या गावाला जाणार आहोत. तर बस काय झालं आम्हाला मिळालीच नाही, कारण की बराच वेळ वाट पाहिली पण बस काय आलीच नाही. तर शेवटी ह्या ज्या छोट्या गाड्या असतात ना, यांनी जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. तर आम्ही तेव्हा ना जुलै महिन्यात गेलो होतो, पण तरीसुद्धा इतकं उकाडा आणि ऊन होतं ना, तर आराध्या खूप वैतागली होती, कारण अर्थातच ती छोटीशी होती, दीड महिन्यांची होती आणि पुण्याचं थंड वातावरण आणि इकडचं ऊन काही तिला सहन होत नव्हतं. तरीसुद्धा बरा प्रवास करून आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो. तर या मंदिराचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सारंगखेडा हे जे मंदिर आहे ना, शहाद्याजवळ आहे. हे दत्त मंदिर रावल रियासत जवळपास दोनशे वर्ष जुनं असून सुमारे चाळीस वर्षापूर्वी याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. पाटण जिल्ह्यातील पाटण येथून दत्तांची मूर्ती येथे आणण्यात आणलेली आहे. दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त सुमारे दोन आठवडे वार्षिक जत्रा इथे भरत असते. मेळ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे घोडे बाजार आणि तिथले घोडे. तर त्यामुळे ना ही जत्रा संपूर्ण भारतभर हजारो लोकांना आकर्षित करते आणि घोडेस्वारी, शेती इत्यादी अनेक उद्देशांसाठी ही जत्रा ओळखली जाते.
तर सारंगखेडा या गावामध्ये ना दरवर्षी डिसेंबर महिन्यात या यात्रेनिमित्त सारंगखेडा चेतक फेस्टिवल हा नावाचा घोड्याचा व्यापार मेळा भरतो. तीनशे वर्षांपूर्वीच्या इतिहासात यांची नोंद आहे आणि ही परंपरासुद्धा तेव्हापासून चालत आलेली आहे. महाराष्ट्र पर्यटन आणि विकास महामंडळाने सुद्धा इथे संग्रहालय विकसित करण्याची योजनासुद्धा आखली आहे. सारंगखेडा हे गाव, त्याचबरोबर शाधा, निझर, राजपिपळा, तळोडा ही जी गावं आहेत ना, ही एकोणावीसशे सत्तावन्नपर्यंत उर्वरित महाराष्ट्रापासून जवळजवळ तुटलेलीच होती. पण एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये इथे एक पूल बांधण्यात आला जो या गावांना जोडतो. तो म्हणजे तापी नदीच्या उत्तरेकडील भागातील गुजरात महाराष्ट्राच्या उर्वरित भागांना जोडतो. त्यामुळे हे मंदिर खूप सुप्रसिद्ध आहे. आणि विशेष म्हणजे हे महानुभाव पंथांचं एकमुखी दत्तांचं मंदिर आहे. इथेच दरवर्षी पौर्णिमेला बऱ्यापैकी गर्दी जमते आणि भाविक आतुरतेने देवांचं दर्शन घेण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे हे प्राचीन मंदिर असून अगदी एक जागृत देवस्थान आहे. मी सुद्धा माझ्या लहानपणापासून या मंदिरात जात आहे आणि आमच्या परिवाराचा बऱ्यापैकी विश्वाससुद्धा आहे. तर पौर्णिमेला ना इथे बऱ्यापैकी गर्दी असते, तुम्ही पाहू शकता. तरी आम्ही दुपारच्या वेळेला आलो होतो तरीसुद्धा इतकी गर्दी होती. तर दर्शन घ्यायला थोडासा वेळ लागला, पण बाळ लहान होतं त्यामुळे बऱ्याच आलेल्या भाविकांनीसुद्धा आम्हाला कॉपरेट केलं आणि आम्हाला दर्शनसुद्धा व्यवस्थितरित्या झालं. पौर्णिमेनिमित्त इथे दत्तनामाचा नामजप सुरू होता. आम्हीसुद्धा दत्त भगवानांचं दर्शन घेतलं, आराध्याचं दर्शन घडवलं. तर इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या आईने तशी आराध्यासाठी मानता केली होती. भगवानांना चांदीचा पाळणा तिने कबूल केला होता, तर तो अर्पण करण्यासाठी आणि आराध्याला दर्शन घडवण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर इथला प्रवास संपला आणि तिथून आता आम्ही फायनली निघालो आहोत मामाच्या गावाला जाण्यासाठी.
नाही दिसत आहे ना डोळ्यांना.
तर तिथून पुढचा जो प्रवास होता आमचा शहाद्यासाठी होता आणि तिथेसुद्धा आम्हाला बसनीच जावं लागणार होतं, कारण की या गावांना ट्रेनची कनेक्टिव्हिटी अजून तरी नाही आहे. तर त्या दिवशी ना असं एक मिक्स वातावरण होतं, म्हणजे आभाळसुद्धा होता, त्याचबरोबर ऊन पण होतं, तर ह्युमिडिटीसुद्धा खूपच होती, त्याच्यामुळे इतकं गरम होत होतं ना तुम्हाला सांगूसुद्धा शकत नाही. पण या मंदिरापासून ते मामाच्या गावापर्यंतचा अडीच ते तीन तासाचा प्रवास संपवून फायनली गावाची एक झलक पाहायला मिळाली, दुकानं दिसली आणि मनाला थोडासा दिवसा लागला की आता आपण गावात पोहोचलो. तर तिथून आम्ही चालत चालत घराच्या दिशेकडे निघालो. तर जाता जाता इतक्या आठवणी ताज्या झाल्या, कारण की लहानपण इथे घालवलेलं होतं. प्रत्येक उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचं गाव जसं प्रत्येकांना फेरफटका मारण्यासाठी तिथल्या आठवण तसंच ते काहीसं माझ्यासाठी होतं. आणि फायनली आम्ही घरात पोहोचलो. अजूनसुद्धा माझं मामाचं घर त्याच पद्धतीने जुड जुन्या घडणावळीत मातीच्या भिंती असलेल्या नक्षीदारात आहे. अगदी लहानपणी जसं पाहिलं होतं तसंच्या तसंच ते घर अजूनसुद्धा आहे. आणि अर्थात आपले सगळ्यांचे महाराज इथे आहेतच. आराध्या पहिल्यांदाच इथे आली होती, सगळेजण तिला पाहत होते, तर आजीसुद्धा तिला बघत होती. दोघंही नात आजल्या खूप छान गप्पा करत होते.
तब्बल आठ ते नऊ वर्षांनी इकडे येऊन खूप मनाला समाधान वाटलं. सगळ्या जणांच्या खूप छान गप्पा झाल्या, पण तेवढासा व्लॉग काय करायचं लक्षातच राहत नव्हतं. आता त्यांच्याकडे तर सध्या काही लहान बाळ नाही आहे, त्याच्यामुळे मामा मामींची धडपड चालू होती आराध्याला झोक्यात झोपवण्यासाठी, कारण तिला झोक्याची सवय आहे आणि ती लहानसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे इथे मामांनी तिच्यासाठी छान झोका बांधला आणि आराध्या झोपी गेली आणि आम्ही मस्त गप्पा केल्या. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही केंद्रात गेलो. तर या केंद्राचं सुद्धा एक वैशिष्ट्य सांगते. तर स्वामी समर्थ केंद्रामार्गातील दिंडोरी प्रणित हे जे केंद्र आहे ना, तर गावात आलेलं आहे. तर आधी यांच्या गावात ना साप्ताहिक केंद्र होतं, पण आता केंद्र रोज आलेलं आहे. केंद्र बांधण्यासाठीची ही जी जागा आहे ना, म्हणजे ज्या जागेवरती केंद्र स्थित आहे, तर ती जागा माझ्या मामांनी केंद्रासाठी डोनेट केलेली आहे. त्यांची वडिलोपार्जी ही जागा होती आणि केंद्र बांधण्यासाठी ती जागा त्यांनी दिलेली आहे. अर्थातच त्यांनी तिथे केंद्र बांधलं आहे. तर आमच्या घरात म्हणजे आईकडे किंवा पप्पांकडे मी सगळेही स्वामी मार्गाशी जोडलेले आहोत. तर प्रत्येकाचाच महाराजांवर खूप विश्वास आहे आणि महाराजांचीच इच्छा असेल कदाचित म्हणून त्यांच्या हातून हे शुभ कार्य त्यांच्या गावात घडलं असावं आणि त्यांचंच काहीतरी छान पुण्य असेल म्हणून महाराजांचं स्थान, त्यांचं निवासस्थान कदाचित त्यांच्या जागेवर असावं. अर्थातच जागा महाराजांनीच नेमली असेल, पण त्यांच्या डोक्यात तो शुभ विचार आला, ही सगळी महाराजांचीच इच्छा. तर अशा प्रकारे हे केंद्राचं बांधकाम अजून सुरू आहे. अर्थातच आत्ताच सुरुवात झाली आहे, तर हळूहळू या गोष्टी सगळ्या होतील आणि केंद्र व्यवस्थितरित्या उभं राहील. काय माहिती, जेव्हा केव्हा मी पुढच्या वेळेस कदाचित इथे जाईल तर केंद्र व्यवस्थितरित्या पूर्ण बांधकामसुद्धा पूर्ण झालेलं असेल. कारण तसं काही आता नोकरी असते, त्याच्यामुळे मामाच्या गावाला सारखं जाणं काही होत नाही, कारण आता तुम्ही आम्ही सगळेच मोठे झालेलो आहोत आणि दुसऱ्या जबाबदाऱ्या आहेत. तर महाराजांचा छान आशीर्वाद घेतला, आराध्याने सुद्धा महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही संध्याकाळी निघालो ते त्यांच्या ग्रामदैवतेचं दर्शन घेण्यासाठी. तर मामा मामींची खूप इच्छा होती, तर आम्हीसुद्धा गेलो. तर हे त्यांच्या गावातील नदीकाठी असलेलं भवानी देवीचं मंदिर आहे. भवानी माता आपण म्हणतो, पण ज्या देवी आहेत त्या शाकंभरी देवी आहेत. शाकंभरी देवी आईंचं हे मंदिर आहे. तर गावाच्या बाहेर ना अगदी असं निसर्गरम्य ठिकाण वाटतं आणि नदीच्या काठी हे मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. तर हे बांधलेलं मंदिर मी पहिल्यांदाच बघते. अर्थातच जेव्हा मी मागे आले होते काही वर्षांपूर्वी, तर तेव्हा हे मंदिर दगडी बांधकामात होतं. तर आता हे अगदी चकचक झालेलं आहे, टाईल्स वगैरे बसून मस्तपैकी प्लास्टर ऑफ पॅरिसचं अगदी भव्य दिव्य मंदिर उभं झालेलं आहे. पण आधी जेव्हा आम्ही येत होतो ना, तर ते अगदी दगडी शिल्पातलं, जसं तुळजाभवानीचं देऊळ कसं आहे तसं दगडी शिल्पातलं ते देऊळ होतं.
चलो मामा.
पण बऱ्यापैकी
सुंदर आहे एकदम.
पहिले कसं होतं मामा दगडी मंदिर?
मंदिर जे आहे ते जमीनदोस्त झालं होतं, ते त्यामुळे गावकऱ्यांनी निर्णय घेतला असावा नवीन मंदिराचं नूतनीकरण करण्यासाठी.
हो ना, गाभारा पण किती मोठा झालाय.
तर आता जे मंदिर आहे ना ते खूप छान, खूप सुंदर आणि एकदम भव्य दिव्य बांधण्यात आलेलं आहे. तर इथे सुद्धा आम्ही आई भगवतीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर अर्थातच मामा मामी आराध्याला सुद्धा घेऊन आलेले होते, कारण की कधी पुन्हा येणं होईल माहीत नाही. तर आम्ही आईंचं दर्शन घेतलं.
वरती कलर काय करणार बा तात्या? हा.
पण बोलता बोलता ओळखच करून द्यायची राहिली. तर व्हिडिओमध्ये जे तुम्ही आता बघत आहात ना ते आहेत माझे सगळ्यात मोठे मामा आणि त्या मामी आहेत, आणि आजींना तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं. तर मंदिराच्या बाहेरच ना हा एक मनोरा आहे. तर आमच्या अहिराणी भाषेत आम्ही याला डिगमाय म्हणतो. तर लहानपणी ना मी इथे एकदा चढण्याचा प्रयत्न केला होता. तर आज मला फार भीती वाटत होती, पण मामा म्हटले की चल मी तुला घेऊन जातो. तर चला माझ्यासोबत, मी पण तुम्हाला मा-, गावातल्या या मनोऱ्याची झलक दाखवते.
मी चढू का? थांबा मामा.
पायऱ्या नाहीत हा, पायऱ्या नाहीत, हाडवार चढ, काही टेन्शन नाही. मी मी ये ना, मी ये ना, तू फक्त तू पुढे चाल, मी आहे पा या पा मोबाईलमुळे नाही चढता येणार.
नाही मामा, माझा जीव घाबरतो. नाही, तुम्ही चढा पुढे. चढता येईल ना?
तो मोबाईल म्हणा पण दीदी.
तर इथे ना आतमध्ये खूप अंधार होता आणि मला खूप भीती वाटत होती चढायची, पण मामांच्या मदतीने मी वरतीपर्यंत चढलेली आहे. आणि वरती जाऊन मी पूर्ण गावाची तुम्हाला एक झलक नक्की दाखवते.
काही ते अवघड नाही का? चाल जाऊ दे, नंतर उतरताना काढीत लागेल. <laughs> ये हळूवार ये, काही नाही त्रासदायक काही नाही.
सारखं मला थोडं.
हा ये धर, बस इथेच ठायचे.
बापरे, लहानपणी चढली होती.
हा इथेच बस ठायचे. कसं आहे, किती छान वाटतंय ते वर येऊन. काय ती पोर रडी लागली ना.
भारी दिसतंय ना. तर आता बऱ्यापैकी मनोरा छोटा झाला आहे, पण माझे मामा मला सांगतात की हा मनोरा इतका उंच होता की याच्यावरून उभं राहून बघितलं तर पूर्ण गावात व्यवस्थितरित्या राखण केली जात असे. चलो.
या ज्या खिडक्या आहेत ना, या खिडकीतून असा प्रकार होता की सहाचा सूर्योदय झाला का त्याचे किरण मंदिराच्या मूर्तीच्या कपाळावर पडायचं याच्यातून तिथे.
हम्म. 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 अच्छा.
हा, असं येते मनोरा हा त्याच्या होता.
त्याच्यानंतर संध्याकाळ झालीच होती आणि त्याच्या आईच्या आरतीची वेळ झाली होती, तर आम्हाला मंदिरात आरती करण्याचा सुद्धा मान मिळाला. तर देवींची छान आरती केली, आशीर्वाद घेतले आणि मग घराकडे निघालो. अर्थातच खूप वेळेसाठी आलो नव्हतो, लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी गावाला जायला जायचं होतं पुन्हा. तर पुन्हा आम्ही आता सगळ्यांचा निरोप घेऊन निघालेलो आहोत घराच्या दिशेकडे. तर एक दिवसासाठी आलो, पण खूप छान झालं, खूप आठवणी ताज्या झाल्या आणि खूप मज्जा आली. तर तुम्हालासुद्धा माझ्या मामाचं गाव आवडलं असेल आणि व्लॉग आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि व्हिडिओमध्ये जी भाषा आम्ही बोलत आहोत ती तुम्हाला कळली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.